चंद्रपूरचा विचार करूया. चंद्रपूरमध्ये किशोर जोरगेवारांच्या स्वीय सहाय्यकाच्या पत्नीनं अपक्ष अर्ज दाखल केलाय. प्रभाग क्रमांक 10 राष्ट्रवादीला सुटणार असल्यानं अपक्ष म्हणून त्या रिंगणामध्ये उतरतायत. भाजपच्या राशीद हुसेन यांच्या पत्नीला राष्ट्रवादीकडून उमेदवारी दिली जाईल अशी शक्यता आहे. राशीद यांनी विधानसभेवेळी भाजप विरोधी काम केल्याचा स्वीय सहाय्यकांनी आरोप केलाय. भाजपवर विश्वास नसल्यानं पत्नीला राष्ट्रवादीत पाठवत कासट यांनी आपला दावा केलेला आहे. स्वीय सहाय्यक ललित कासट यांनी राशीद यांच्यावरती निशाणा साधलाय. पक्षानं दखल न घेतल्यानं पत्नीनं अपक्ष उमेदवारी दाखल केल्याचं ललित कासट यांनी सांगितलेलं आहे.
आमचं तिकीट मागण्याचं कारण हेच होतं की त्या प्रभागात आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचा कुठलाही उमेदवार नगरपालिका झाल्यापासून मागील 35-40 वर्षापासून निवडून आलेला नाही. आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न करत होतो, त्यानंतरही आमची पक्षाने तिकीट नाकारली. माझ्या पत्नीचं नाव भारतीय जनता पार्टी सर्वे सुद्धा पाठवत नाही. का पाठवत नाही की तिथं त्यांना त्यांच्या आघाडीच्या अध्यक्षाच्या पत्नीला तिकीट द्यायची होती, जी आता राष्ट्रवादी Congress मध्ये चालली गेली. त्यांना आमच्या पक्षावर विश्वास नाहीये, मग आम्ही पक्षावर कसा विश्वास करावा? त्याच्यासाठी आम्ही आता अपक्ष म्हणून लढणार आहोत.
चंद्रपूर महानगरपालिकेच्या उमेदवार निश्चितीसाठी भाजपची महत्त्वपूर्ण बैठक नागपूरमध्ये पार पडली. या बैठकीमध्ये आमदार सुधीर मुनगंटीवार आणि किशोर जोरगेवारांमध्ये पुन्हा खडाजंगी झाल्याची माहिती आहे. याआधी गुरुवारी याच विषयावरती नागपूरमध्ये झालेली बैठक वादळी ठरली होती. कालच्या बैठकीमध्ये दोन्ही नेत्यांकडून उमेदवारांच्या स्वतंत्र याद्या सोपवण्यात आल्या होत्या. मात्र मुनगंटीवार आणि जोरगेवार यांच्यातील वाद पाहता आता पक्षश्रेष्ठींनी चंद्रपूरच्या भाजप उमेदवारांचा वाद मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या कोर्टात टाकल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आज devendra fadnavis यावरती अंतिम निर्णय घेतील असं कळतंय. नागपूरमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि वंचित आघाडीत युतीची शक्यता आहे. भाजपकडून अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादी आणि वंचितची बोलणी सकारात्मक टप्प्यावरती आहेत. राष्ट्रवादी आणि वंचित आघाडीची युती होईल अशी दाट शक्यता इकडे निर्माण झालेली आहे. अमरावतीमध्ये महापालिकेत सेना भाजपच्या युतीसाठी आजचा दिवस महत्त्वाचा आहे. दोन्ही पक्षाच्या नेत्यांच्या 4 बैठका झाल्यात, मात्र अद्यापही जागा वाटपाचा तिढा कायम आहे. शिवसेनेनं मागितलेल्या जागा देण्यास भाजप तयार नाहीये. त्यामुळे पालकमंत्री बावनकुळेंनी भाजप नेत्यांना नागपुरात बोलवून चर्चा केली. मात्र शिवसेना जागा वाटपावर समाधानी नसल्यानं युतीचं घोडं अडलंय. काल शिवसेनेनं संध्याकाळी अमरावतीमध्ये पत्रकार परिषद बोलावली होती. मात्र ऐनवेळी सेनेनं ही पत्रकार परिषद रद्द केल्यानं चर्चांना उधाण आलंय. आज संजय राठोड अमरावतीमध्ये येणार आहेत, त्यामुळे राठोड यांच्या उपस्थितीत काय निर्णय होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अकोल्यामध्ये सुद्धा Mahayuti तल्या जागांचा तिढा काही सुटता सुटत नाहीये. राष्ट्रवादीकडून चर्चेसाठी राज्यमंत्री इंद्रनील नाईक उतरल्यानंतर आता शिंदेंच्या शिवसेनेकडून मंत्री संजय राठोड चर्चेच्या मैदानात उतरणार आहेत. दुपारी अकोल्यातल्या Mahayuti चं भविष्य ठरणार आहे. अकोल्यात भाजप पुरेशा जागा देत नसल्याचा आरोप Mahayuti तल्या दोन्ही पक्षांनी केलाय. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी Mahayuti मध्ये 80 पैकी 35 जागांची मागणी केली. भाजपकडून सन्मान ठेवला जात नसल्याचा आरोप करत मिटकरींनी शिंदेंच्या शिवसेनेचे उपनेते आणि माजी आमदार गोपीकिशन बाजोरियांशी जागा वाटपावर चर्चा सुरू केली. याआधी या तीनही पक्षांमध्ये 80 जागांच्या फॉर्म्युलात 55 भाजप, 15 शिवसेना, 10 अजित पवारांची राष्ट्रवादी असा भाजपचा प्रस्ताव होता. मात्र यावरून शिंदे आणि अजित पवारांच्या पक्षामध्ये असंतोष आहे.
10, 12, 9 जागा ह्या आम्हाला अजिबात मान्य नाहीत. त्याच्यामुळे आम्ही कालपासून प्रयत्न करतो आहोत. इथे माजी आमदार बाजोरिया साहेब असतील, त्याच्यानंतर आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि संपर्क मंत्री माननीय इंद्रनील नाईक साहेब असतील, माजी आमदार शशिकांत खेडेकर साहेब, माजी आमदार देशपांडे साहेब, सगळ्यांनी मिळून आता आम्ही आता.
आणि यानंतर थेट जाऊयात, महाविकास आघाडीची पत्रकार परिषद सध्या सुरू आहे.
आमचे एकमत झालं आहे.